नमस्कार. आपला सातबारा हा जर वर्ग दोन असेल आणि तो जर वर्ग एक करायचा असेल तर त्यासाठी जी काही प्रोसिजर आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर जमिनीचे एकूण वर्ग चार असतात, त्यातील आपण दोन बघणार आहे, वर्ग एक आणि वर्ग दोन. तर वर्ग एक वर्ग दोन हा काय प्रकार आहे? तर आपल्या सातबारावर जर भोगवटादार वर्ग एक लिहिला असेल तर हा सातबारा अनलॉक असतो, याच्यावर कोणतेही निर्बंध नसतात, शेतकरीच या जमिनीचा मालक असतो. मात्र वर्ग दोन असलेल्या जमिनी आहेत त्याच्यावर शासनाचे निर्बंध असतात, सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनींचे हस्तांतरण होत नाही. थोडक्यात काय, तर वर्ग दोन असलेला सातबारा हा लॉक असतो, याच्यावर कोणताही व्यवहार करता येत नाही. जेव्हा आपण तो वर्ग एक करणार त्यावेळी तो अनलॉक होऊन जाईल. मग तो वर्ग एक कसा करायचा ते आपण पुढे बघणार आहोत. हा आहे सातबारा बघा, इथे भोगवटादार वर्ग दोन लिहिले आहे, म्हणजेच याच्यावर कोणताही व्यवहार होणार नाही जोपर्यंत आपण हा वर्ग एक करत नाही किंवा सरकारी अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेत नाही. आता हे भोगवटादार वर्ग दोनचे एकूण सोळा प्रकार आहेत, ते कोणते आहेत ते बघून घेऊया. तर मुंबई कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम याच्या अंतर्गत बत्तीस ग अन्वये झालेल्या जमिनी आहेत, म्हणजेच थोडक्यात ज्या कुळाने प्राप्त झालेल्या जमिनी आहेत त्या वर्ग दोनमध्ये येतात. वेगवेगळ्या इनाम व वतन जमिनी, देवस्थान जमिनी वगळून जे आधी वतन म्हणून दिलेले आहेत, इनाम म्हणून दिलेले आहेत, त्यासुद्धा वर्ग दोनमध्ये येतात. त्यानंतर अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या जमिनी यासुद्धा वर्ग दोनमध्ये येतात. त्यानंतर औद्योगिक आस्थापना, शैक्षणिक संस्था, विशेष वसाहत या प्र प्रकल्पांतर्गत ज्या जमिनी आहेत त्यासुद्धा वर्ग दोनमध्ये येतात. सिलिंग कायदा आला होता, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शेतजमीन कमाल धारणा अधिनियमांतर्गत ज्या वाटप केलेल्या जमिनी आहेत त्यासुद्धा वर्ग दोन येतात. त्यानंतर शहरामधील जे येतात महानगरपालिका, नगरपालिका, विविध प्राधिकरण या यांचा जो आराखडा असतो त्यांच्या अंतर्गत ज्या काही जमिनी येतात त्यासुद्धा वर्ग दोन असतात. देवस्थान इनाम जमिनीसुद्धा वर्ग दोनमध्ये येतात. आदिवासी खातेदार आहेत त्यांच्या जमिनी यासुद्धा वर्ग दोनमध्ये येतात. त्यानंतर महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियमच्या कलम सोळा अन्वये प्रदान केलेल्या जमिनी यासुद्धा वर्ग दोन आहेत. भाडेपट्ट्याने दिलेल्या शासकीय जमिनी, भूदान व ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी, त्यानंतर जे खाजगी वने असतात ते, त्यानंतर भूमिधारी हक्कान्वये प्राप्त झालेल्या जमिनी, त्यानंतर आहेत महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम अंतर्गत कमाल मर्यादेपेक्षा अधिक धारणा करण्यास सूट दिलेल्या जमिनी, भूसंपादन अधिनियमाद्वारे आपण ज्या भू भूसंपादन केलेल्या जमिनी आहेत त्यासुद्धा वर्ग दोन येतात आणि वक्फ जमिनी, हे जे सोळा प्रकार आहेत ते वर्ग दोन असतात, म्हणजेच याच्यावर कोणताही व्यवहार होत नाही. यातील काही जमिनी आहेत त्या आपण वर्ग दोन च्या वर्ग एक हे आदेशाने करू शकतो, मात्र काही जमिनी आहेत ते वर्ग एक मध्ये रूपांतर कधीही होत नाहीत. त्या कोणत्या आहेत?
तर महानगरपालिका, नगरपालिका यांच्या विकास आराखड्यामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या शासकीय जमिनी आहेत, त्यामुळे त्या वर्ग एक कधीही होत नाहीत. देवस्थान इनाम जमिनी आहेत त्यासुद्धा वर्ग एक कधीही होत नाहीत. आदिवासी खातेदारांच्या जमिनी, खाजगी वने, भूसंपादन अधिनियमाद्वारे संपादित केलेल्या जमिनी आणि वक्फ जमिनी ह्या ज्या जमिनी आहेत त्या कधीही वर्ग एक होत नाहीत, त्या वर्ग दोनच राहणार. या सोडून इतर ज्या जमिनी आहेत त्या वर्ग एक आपण आदेश घेऊन करू शकतो. तर तर वर्ग दोन असलेला सातबारा हा वर्ग एक कसा करायचा, त्यासाठी कोणता आदेश मिळवायचा हे आपण पाहूयात. तर वर्ग दोन असलेल्या ज्या सोळा प्रकार होते त्यातील जो पहिला प्रकार होता तो होता बत्तीस म अन्वये प्राप्त झालेल्या जमिनी, म्हणजेच हे आहेत कुळाने प्राप्त झालेल्या जमिनी. आणि वर्ग दोन प्रकारातील जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के हे कुळाने प्राप्त झालेल्या जमिनीच असतात. तर जे कुळाने प्राप्त झालेले जमीन आहेत आणि जे वर्ग दोन आहेत ते वर्ग एक कसे करायचे आणि कोणते कागदपत्रे सादर करायचे ते पाहूया. त्याच्या आधी आपण समजून घेऊया कुळ म्हणजे काय. तर ही आपली जमीन आहे आणि याच्यावर मालक हा एक वेगळा आहे आणि कसणारा हा वेगळा आहे. जो कसतो त्याला कुळ म्हणायचे. आणि या कुळाने जर या जमिनीवर दावा केला आणि सत्तर ब नुसार जर आदेश प्राप्त करून घेतला तर या कुळाचे नाव हा सातबारा आहे, या सातबाराच्या इतर हक्कात दाखल होते. जेव्हा कुळाचे नाव इतर हक्कात दाखल होते त्याच्या एक वर्षाच्या आत त्याने जर बत्तीस म अन्वये विक्री करून घेतली तर या कुळाचे नाव मालक सदरी येते. आणि ज्यावेळी कुळाचे नाव मालक सदरी येते त्यावेळी तो सातबारा जो वर्ग एक होता तो वर्ग दोन होतो. म्हणजे थोडक्यात काय, जेव्हा कुळ हा मालक सदरी लाख दाखल होतो त्यावेळी हा सातबारा वर्ग दोन होऊन जातो. याच्यावर परत कोणताही व्यवहार होऊ शकत नाही. कधीपर्यंत होऊ शकत नाही तर दहा वर्षापर्यंत हा सातबारा वर्ग दोनच राहणार. ज्यावेळी दहा वर्ष कंप्लीट होईल बत विक्री केल्यापासून, बत्तीस म अन्वये विक्री केल्यापासून दहा वर्ष कंप्लीट होईल, त्यानंतर तो सातबारा वर्ग एक करून घेऊ शकतो. मग दहा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट सादर करावे लागतील ते बघूया. त्यांना वर्ग दोनचा वर्ग एक करायचा असेल त्यांनी खालील डॉक्युमेंट हे तलाठी ऑफिस म्हणजे ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये सादर करावे लागतील. पहिल्यांदा त्यांचा सातबारा, नंतर बत्तीस मचा जो ferfar पडला असेल दहा वर्षापूर्वी तो ferfar, त्यानंतर बत्तीस मचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसेल तर ते कुळ वहिवाट शाखेकडून भेटेल.
हे डॉक्युमेंट सादर केल्यानंतर तलाठी हे त्यांची नजराणा फी किती होते हे बघून घेतील आणि त्यानंतर ती नजराणा फी त्यांच्याकडून भरून घेऊन ते चलन आणि त्यांची जबाब पंचयादी हे तहसील ऑफिसला सादर करतील आणि तहसील ऑफिसकडून तलाठी यांना आदेश जाईल आणि या आदेशानुसार वर्ग दोनची वर्ग एक होऊन जाईल. आता तो अर्ज कोणता आहे, अर्ज कोणता तुम्हाला सादर करावा लागेल ते आपण बघूया. हा आहे अर्जाचा नमुना. हा अर्ज तुम्हाला पहिल्यांदा तलाठी ऑफिसला सादर करावा लागेल. याची पी डी एफ फाईल मी तुम्हाला टाकेन. हा आहे, इथे तुमचे नाव टाकायचे, ते तुमचा पत्ता, ते मोबाईल नंबर आणि तुमची जमीन ज्या सजेमध्ये आहे त्या सजेचं नाव, इथे त्या महसुली गावाचे नाव, तुमचा सर्वे नंबर, हिस्सा नंबर असेल तर हिस्सा नंबर टाका. त्यानंतर परत महसुली गाव, सर्वे नंबर, हिस्सा नंबर, तुमच्या सातबाऱ्यामध्ये तुमच्या नावापुढे जे काही क्षेत्र असेल ते क्षेत्र नमूद करा. त्या क्षेत्राच्या समोरच आकारणी पण असेल ती आकारणी इथे टाका आणि त्या सातबाऱ्यामध्ये जेवढी नावं असतील तेथील एका व्यक्तीचं नाव व इतर जेवढी संख्या असेल ती संख्या इथे टाका. आणि दहा वर्षापूर्वी जे बत्तीस मची विक्री करून घेतली असेल तर कोणत्या किमतीला तुम्ही विक्री केली ती किंमत इथे टाकावी लागेल आणि त्याचा पडलेला ferfar नंबर टाकावा लागेल. हा अर्ज तुम्हाला सादर करावा लागेल. हा अर्ज तुम्ही सादर केल्यानंतर तलाठी ऑफिसला तलाठी कार्यालयाकडून तुमच्या आकारणीच्या चाळीस पट ही नजराणा फी भरून घेतली जाईल आणि त्याचे चलन आणि ही जबाब आणि ही खालील ही जबाब आणि ही पंचयादी हे तलाठी तहसील ऑफिसला सादर करतील आणि तहसील ऑफिसकडून जेव्हा आदेश प्राप्त होईल त्या आदेशाने तुमचा सातबारा हा वर्ग दोनचा एक होऊन जाईल. धन्यवाद.